महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
नुकत्याच वसमत शहरामध्ये वसमती मॅरेथॉन स्पर्धा ह्या संपन्न झाल्या आणि या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून शेकडो तरुण या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आणि या स्पर्धेचं आयोजन वसमत नगरीचे आमदार राजूभैया नवघरे यांनी केले. आता याच मॅरेथॉन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या आपल्यासोबत ताई आहेत. ताई, तुम्ही कुठून आल्या, तुमचं नाव काय आणि तुम्ही प्रथम क्रमांक निवडला, कसं वाटते तुम्हाला?
नमस्कार, मी प्रणाली संजय शेगोकार. मी शेगाव तालुक्यातून आलेली आहे आणि बुलढाणा जिल्हा. मला ही मॅरेथॉन खेळून खूप आनंद झालेला आहे आणि आमदार साहेबांनी ही मॅरेथॉन ठेवलेली आहे, तर त्यांचे सर्व आयोजन वगैरे सर्व चांगले होते. मला खूप आनंद होता ही मॅरेथॉन मारून आणि माझे मार्गदर्शक महेश श्रीधर ढोले सर आहेत आणि बाबा पण सोबतच असतात माझ्या हमेशा आणि मला खूप आनंद झाला ही मॅरेथॉन खेळून. हे ॲथलेटिक्सच आहे माझी करिअर. पुढे आहेच आता स्टेट नॅशनल खेळायचं आहे. नॅशनल, आता नॅशनलला क्वालिफाय झालेली आहे. नॅशनलसाठी सिलेक्शन झालेलं आहे तिथं. बघू आता काय होतं ते.
तुझ्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. आणि याच मॅरेथॉन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवणारे आमचे भाऊ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. काय दादा, कसं वाटतंय या स्पर्धेबद्दल आणि आपलं पुढील भविष्य काय?
माझं काय नाही, मॅरेथॉन नाही, मी पोलीस भरतीची तयारी करतो सध्या आणि मला पहिल्या सुरू भरती होऊन मग स्पोर्ट करायचा आहे. अगोदर मी स्पोर्ट केलेला आहे. माझा प्रॉपर इव्हेंट 1500 मीटर आहे. ती थोडाफार काही डाएटचा खर्च भागावा म्हणून ती मॅरेथॉन करतो मी. आणि मॅरेथॉनचं अगदी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं होतं. पायलट वगैरे, गाड्यांची सुविधा होती सगळी, पाणी, ज्यूस बीस वगैरे सगळं होतं आणि सगळं व्यवस्थित झालं एवढंच.
याच्या अगोदर आपण कोणकोणत्या, म्हणजे कुठे कुठे स्पर्धेमध्ये हे झालं?
मी अगोदर तीन वेळा नॅशनल पार्टिसिपेट आहे 1500 मीटरला. प्लेस काय नाही, स्टेटला 1500 मीटरला फर्स्ट प्लेस आहे मला.
तरुणांना काय आव्हान आपण सांगाल?
तरुणांना सांगेल की कोणची गोष्ट अशक्य नाही, केल्यावर होते.
धन्यवाद. बघितलं, या आताच नुकत्या झालेल्या मॅरेथॉन स्पर्धेमधले हे प्रथम क्रमांक मिळवणारे आणि द्वितीय, म्हणजे लेडीजमधून प्रथम क्रमांक मिळवणारे आमच्या ताई आणि युवकांमधून प्रथम क्रमांक मिळवणारे हे तरुण स्वतः आपल्या मुलीला या स्पर्धेमध्ये सहभागी करायला लावला आणि त्या मुलीनं या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. आता स्वतः वडील आपल्यासोबत आहे. मुलीच्या या कौतुकाबद्दल काय वाटतंय आपल्याला?
मला माझ्या मुलीच्या कौतुकावर खूप अभिमान आहे, कारण कुठेही गेली तर पहिला दुसरा नंबर येणार आहे तिचा. कारण महाराष्ट्रामध्ये मागं पहिलाच क्रमांक घेतला, नंतर गोव्याला तिसरा क्रमांक घेतला भारतामधून, नंतर पुण्याला पाचवा क्रमांक घेतला 21 किलोमीटरमध्ये आणि मागच्या आठवड्यात अमरावतीला 10 किलोमीटरमध्ये प्रथम क्रमांक घेतला.
आणि इथं वसमतला पण प्रथमच घेतला. इथं व्यवस्था एक नंबर केली त्यांनी. पहिल्या वर्षाच्या हिशोबानं एकदम पद्धतशीर, सर्व एकदम व्यवस्थित होतं. खाण्या जेवणाची वगैरे राहण्याची व्यवस्था एकदम सुरळीत होती तसं.
किती आपल्याला म्हणजे मुलं मुली किती?
मला तीन मुलं आहे. त्यात एक मुलीचं लग्न झालेलं आहे आणि दुसरी दोन नंबर तीन नंबरची मुलगी आहे, एक मुलगा आहे. तीन मुलं आहे म्हणून.
काय वाटतंय, मुलीनं आतापर्यंत जे आपलं म्हणजे स्पर्धेमध्ये एवढं नाव कमवलं, तुम्हाला एक आनंद, मुली म्हणून इतर म्हणजे पाल्यांना काय आपण सांगाल की मुलींसाठी?
आता मुलींसाठी केलं तर सर्व चांगलंच आहे, कारण मुली जे आपले कोणी मुलगा असो या मुलगी असो, त्यांच्या मागं जाणं आई वडिलांचं कर्तव्य आहे. जसं ते जर चांगल्या मार्गाने नेऊन राहिले, त्याच्यात आपलं पण नाव निघते जसं आणि त्यांचं पण समाजाचं पण निघते.
धन्यवाद. हे बघितलं की ज्यांच्या मुलीनं आता या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून एक आदर्श असं नाव कमवलं, असे पाल्य आहेत की प्रत्येक पाल्याने आपल्या जे म्हणजे धडपड करणारे, मेहनत करणारे जे काही युवक असतील, युवती असतील, यांना सपोर्ट करणं ही आता आपल्याला यांनी सांगितले. पाहत राहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज येंगडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.